कुठचाही व्यवसाय करायचा म्हटला की त्या व्यवसायातला व्यवसाय करण्याला अनुभव लागतो. ज्या रक्तचंदनाच्या संदर्भामध्ये त्यांनी जे आक्षेप घेतलेले आहेत, तर त्या संदर्भामध्ये ज्यांनी लाकडाचे व्यवसाय पूर्वी केलेले आहेत त्यांना त्यातला चांगला अनुभव आहे, तेच तो धंदा करू शकतात. माझ्यासारखा नौका माणूस हा अशा पद्धतीचा नवीन धंदा काही करू शकत नाही. आणि माझा सुतराम काय याच्याशी संबंध नाही. उलट कुठे चौकशी करायची असेल, आणि त्यांनी अनेक चौकशा माझ्या ह्यापूर्वी केलेल्या आहेत काय, पण त्याच्यामध्ये त्यांना काही निष्पन्न झालं नाही. आता ही नवीन एक चौकशीचं एक त्यांनी हे चालू केलेलं आहे, तर ती चौकशी होऊ देत, व्हायला पाहिजे. खरे गुन्हेगार आहेत ते समोर यायला पाहिजेत. मग ती केंद्र शासनाकडनं करा, राज्य शासनाकडनं करा किंवा अन्य कुठच्या राज्याकडनं करा, काय ती तयार झाली म्हणजे ह्या बाबतीमधले हे जे रॅकेट आहे कुठचं, हे रॅकेट समोर येईल. काय म्हणजे कुठेतरी लोकांच्यावर आक्षेप करायचे आणि त्याला डायव्हर्शन द्यायचं, काय अशा पद्धतीचा उद्योग त्यांचा काय आजचा नवीन नाही, तो नेहमी चाललेच आहे.